आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी आदरणीय सौ संध्या किरण राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय संध्याताई किरण राठोड यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या बेघर, निराधार, निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आदरणीय सौ संध्या किरण राठोड ताई या ठिकाणी आलेले आहेत. या निराधार निराश्रित बेघर बांधवांना त्यांनी या बेघर बांधवांना, या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्याचं ठरवलं आणि आज या ठिकाणी मुंबई येथून येऊन या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय सौ संध्या किरण राठोड सरांचे, मॅडमचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.
आरामात दे, आरामात. ते पाहिजे तुम्हाला? हा.
त्याच्या हातान वाढ, त्याच्या हातान वाढ, दादाच्या हातान वाढ. क्या बात, क्या बात!
दोन दोन द्यायचे हा.
या ठिकाणी संध्याताई व किरण सर यांचा मुलगा मतिमंद असून सुद्धा त्यांनी त्या बेघर बांधवांचा सांभाळ करत आहेत, अत्यंत उत्साहाने सांभाळ करत आहेत. मित्र हो, आमच्या आमच्या कर्मात, आमच्या भाग्यात लिहिलेलं होतं आणि त्या लिहिलेल्या भाग्याला आम्ही मोडू शकत नाही. आम्ही त्याला रस्त्यावर सोडू शकत नाही, आम्ही त्याला निवारा केंद्रावर सोडू शकत नाही, परंतु निवारा केंद्रावर त्याच्यानिमित्त आम्ही भोजनदान तरी देऊ शकतो. असं हे राठोड कुटुंब या ठिकाणी मुंबईवरून येऊन या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्यांच्याकडून 160 बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत आणि 160 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. उत्कृष्ट या ठिकाणी चवदार भोजन या ठिकाणी संध्याताई किरण राठोड यांच्या जन्मदिनानिमित्त या बेघर बांधवांना देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय सौ संध्या किरण राठोड ताईंचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे आणि आपला आशीर्वाद, अखंड आशीर्वाद आपल्या या बेघर निवारा केंद्राला राहो हीच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि ताईच्या पुढील आयुष्याला, पुढील जीवनाला आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय गाडगे बाबा.
भाजीवर नाही टाकायचं.
एकीकडे या बेघर, या निराधार, मानसिक संतुलन खचलेल्या मतिमंद मुलांना रस्त्यावर टाकलं जात आहे आणि एकीकडे असं हे दाम्पत्य आहे, महान दाम्पत्य आहे, जे या मुलाचा सांभाळ करत आहेत अत्यंत उत्साहाने. त्या मुलासोबत त्यांनी एक व्यक्तीसुद्धा त्यांनी ठेवला आहे परमनंट, की त्याचा कुठेही त्याला त्याचं नुकसान होऊ नये. आणि संध्याताई किरण राठोड ताईंचे दोन मुलं डॉक्टर आहेत <coughs> मुंबईमध्ये. दोन मुलं आणि सूनबाई डॉक्टर आहेत ताईंचे आणि आज त्यांच्याकडून या बेघर बांधवांसाठी संध्याताई किरण राठोड यांच्या जन्मदिनानिमित्त या बेघर बांधवांना, बेघर निराधार झालेल्या या बेघर बांधवांना भोजनसेवा दिली जात आहे. जी भोजनसेवा या बेघर बांधवांचं, या निराधार निराश्रितांचं पोट भरलं जात आहे. त्याबद्दल संध्याताई किरण राठोड यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.
बसा मोकळ्या मैदानात. अंत
सीमाताई आली, सीमाताई.
पोळी दे जाऊ मला.
लवकर लवकर दे.
तर रुपाली बसा तिकडे मोकळ्या मैदानात जा. एका ठिकाणी गर्दी करू नका.
सीमाताई, सीमाताई.
जा बसा मोकळ्या मैदानात. चल ये सीमा इकडे मोकळ्या मैदानात.
संपूर्ण भारत देशातील या ठिकाणी निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत मित्र, ज्यांना परिवारांनी रस्त्यावर टाकले किंवा घरून हरवलेले आहेत, ज्यांना घरी जायचं आहे परंतु घरचे लोकसुद्धा त्यांचा शोध घेत नाही, परंतु Nandadip Foundation अशा निराधारांच्या घराचा शोध घेऊन त्यांना घरपोच सोडून देत आहे.
चला या. चला मॅडम, जा बसा मोकळ्या मैदानात जा.
आणि या बेघर बांधवांना आजपर्यंत या निवारा Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण या 2 वर्षामध्ये 511 लोक दाखल झालेले आहेत, बेघर दाखल झालेले आहेत.
जा तिकडे मोकळ्या मैदानात चला.
आणि त्यापैकी मित्र हो 344 बेघर बांधव संपूर्ण भारतभरात घरपोच पोहोचलेले आहेत. अशी ही यशस्वी सेवा या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे होत आहे.
ए दीपक,
त्याबद्दल आपल्या सर्वांची साथ या निवारा केंद्राला असल्यामुळे ही सेवा अखंड चालते आहे.
चला दोन ताटं घ्या. ईश्वर, हे दोन ताटं घ्या.
फक्त दानशूर दानदात्यांमुळे ही सेवा घडत आहे.
पुन्हा कोण आहे? रोहिदास, दोन ताट घ्या. ए रोहिदास, रोहिदास,
ते ठेवून दे, हे घे ना, हे तुझ्यासाठी घे ना.
दोन ताटं घ्या.
ये इकडून ये.
पुन्हा कोण आहे?
ते दे दे माझ्याकडे.
विशाल कुठे आहे?
ये समोर ये.
विशाल, ये ना, दोन ताटं घे. घ्या दोन दोन ताटं पहिले.
हे घे ताट.
यांना दोन ताटं घे. ए भोळ्या
घे, तुला अजून काय पाहिजे?
जोरदार भाजी या ठिकाणी आहे.
हे भाजी घे. हा.
संध्याताई या ठिकाणी वाढण करत आहे आणि ताई अगदी आनंदाने या बेघर बांधवांच्या पोटाची खळगी भरत आहेत.
ए मंदा तिकडे बस. ए जा मोकळ्या मैदानात.
भाजी घेतली का?
ताईंचा हा उत्साह आहे, आनंद आहे की मला या बेघर बांधवांच्या सोबतच वाढदिवस साजरा करायचा आहे.
भूक लागणार आहे, ते लोक रुकना जरा रे.
घरी किंवा एखाद्या हॉटेलमध्ये सुद्धा जाऊन वाढदिवस साजरा करू शकल्या असत्या ताई, परंतु त्यांनी
हो ना.
दोन ताटं घे.
ठरवलं आणि या निराधारांना भोजनदान देण्याचं ठरवलं आणि या निराश्रित बेघर बांधवांचं पोट या ठिकाणी भरण्याचं काम या ठिकाणी संध्याताई
हो पाणी.
मध्ये नका लाईनमध्ये ना.
किरण राठोड ताई करत आहेत.
वरती करा, वरती करा.
त्याबद्दल संध्याताईंचे शतशः आभार.
बिझी आहे.
समोर समोर.
जय हिंद, जय गाडगे बाबा.
जय विष्णू.
रोहिदास, चला कोण अंदर ताटं.
अरे मनोज, चल ये रे मागे ये.
अगदी हवेशीर एकदम मोकळ्या मैदानामध्ये या ठिकाणी भोजन करत आहेत सर्व बेघर बांधव. आमची नंदिनीताई आहे. संपूर्ण साफसफाईचं काम नंदिनीताई अलगद पार करते आहे. रुपालीताई, या ठिकाणी सीमाताई आहे आणि यासोबतच टीचर मॅडम सुद्धा या ठिकाणी भोजन करत आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी हवेशीर भोजन करत आहेत. या ठिकाणी कलावती मावशी आहे, जी 6 वर्षापासून या निवारा केंद्रावर निवारा घेत आहे. आधी जळगाव येथील निवारा केंद्रामध्ये कलावती मावशीला आपण दाखल केलं होतं, परंतु तिथे जागा फुल झाल्यामुळे आपल्या निवारा केंद्रावर आपले पेशंट आपल्याकडे रिटर्न दाखल करण्यात आले. यासोबतच ही मावशी आहे, नागपूर रेल्वे स्टेशन येथून आणलेली होती. अत्यंत वाईट अवस्था होती. कित्येक दिवसापासून नागपूरच्या रेल्वे स्टेशन येथे जीवन जगत होती. अत्यंत केस वाढलेले, त्यांची आंघोळ नव्हती. अशा अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये असलेली ही मावशी आज आनंदाने या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि आनंदाने <coughs> दोन वेळचं भोजनसुद्धा या ठिकाणी यांना दिलं जातं. सुंदर आणि चवदार भोजन या ठिकाणी या बेघर बांधवांना दिलं जातं मित्र. आणि अगदी चेहऱ्यावर या निवारा केंद्रावर आल्यानंतर 8 दिवसामध्ये हास्य निर्माण होत असतं. अशा या निवारा केंद्राला आपण अवश्य या ठिकाणी येऊन भेट द्यावी, जेणेकरून ही निवारा केंद्र भविष्यातही या अशा निराधारांना आधार देत राहील. जय हिंद, जय गाडगे बाबा.